दमदार चंद्रहार, झुंजार चंद्रहार, हुंकार चंद्रहार, यलगार चंद्रहार. मनगटात अंगार ज्याच्या, फौलादी बाहूंचा राजा, तुफानी डाव ज्याचा, हे त्याचाच हाय र गाजा वाजा. निधड छातीचा केसरी हा मिटवी अन्याया, रांगड्या मातीचा मर्द गडी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओमध्ये म्हणजे जे सकाळपासून आम्ही निघालेलो होतो, मी आणि माझा दादा, तर आम्ही फायनली जे ग्राउंडमध्ये पोहोचलेलो आहोत. माझा मागचाच तुम्ही ब्लॉग बघितला असेल, तो थोडा वेळानंतर, कारण की माझा विचार चालू की हा जो व्हिडिओ आम्ही त्याच्या अगोदर टाकू, तर हा व्हिडिओ जो आहे माझा त्याच्या अगोदरच येईल, कारण की मैदान जे मला तुम्हाला दाखवायचं, कारण की पूर्ण जी मैदानाची तयारी झालेलीच आहे. आता दादांनी जी कधीपासून तयारी केली, चंद्रहार दादांनी जी कधीपासून मैदानाची सुरुवात केलेली होती, तेव्हापासून तुम्ही बघाल जो फायनली जो म्हणजे उद्याच्या स्पर्धा सुरू होणार आहेत सकाळी सकाळी सहा वाजता जो आहे पहिला गट सुटणार आहे. तर सकाळी जे सहा वाजल्यापासून बैलगाड्यांची सुरुवात होणार आहे. तर मी स्वतः जो मैदान बघितलं ना, मी थोडंसं हैराण झालो की बाबा एवढं मोठं मैदान जे झालेलं आहे. आणि पाठी तुम्ही बघाल या साईडला या साईडला बघाल तर खूप मोठं, म्हणजे दादा तर बोललेला पाच गॅलरी, पण अजून तुम्ही बघाल तर थोड्या जास्तच गॅलरी मला दिसत आहेत. सर्वकडे जे शिवसेनेचे झेंडे लागलेले आहेत कॅमेराने. हा जो आहे तीन फेऱ्यांचा मैदान तुम्ही माझ्या पाठीमागे बघाल तर खूपच सुंदर म्हणजे दादाने असं केलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाला जे बरोबर फेरे असे म्हणजे बैलगाडी बरोबर याच्या धावेल असा आहे. रात्री तुम्ही बघू शकता लाईट लावून जी किती, म्हणजे जरी रात्र झाली ना बैलगाडी पूर्ण दिवसभर असणार आहेत, पण भले रात्र जरी झाली ना तरी या असं आयोजन केलेलं आहे की रात्री पण बैलगाड्या चालू शकतात. आणि त्या साईडला सध्या अंधारच आहे, दिसणार नाही, कारण की त्या साईडला जे होणार आहे जनरलच्या बैलगाड्या, तर त्या साईडला पूर्ण अंधार आहे, ते ग्राउंड मैदान दिसत नाही. पण इथं तुम्ही बघाल तर पूर्ण जे लाईट दादांनी लावून ठेवलेले आहेत. आणि दुसरं सांगायचं झालं तर जे बैलगाड्या आलेल्या आहेत आणि जे मालक आलेले आहेत, तर माझा पण प्रयत्न होता की त्यांच्यापर्यंत जाणं, पण आता खूपच जास्त रात्र झालेले आहे, जवळजवळ साडे अकरा वाजलेले आहेत आणि ते आता असतील जागे वगैरे, तेवढा मला अंदाज आता घेता येत नाही. तर मी जे सकाळी येतो, सकाळी जे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांची पण एखादी व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणून देण्याचा मी स्वतः प्रयत्न करेल. तर ही जे व्हिडिओ इथंच संपवतो मी. सकाळी उद्या सहा वाजता जे आपल्या मैदान जे सुरू होणार आहे, तर मैदानावर नक्की या. जास्तीत जास्त लोकांनी जे हजर राहण्याचा इथं प्रयत्न येणार, तर मला माहिती आहे खूपच लोक जे येण्याचा प्रयत्न करतील, पण जास्तीत जास्त लोक हजर राहण्याचा प्रयत्न करा आणि इतिहासच होणार आहे मला असं वाटतं उद्या. तर त्या इतिहासामध्ये आपणही हजीर राहा आणि एक अशी नोंदणी करा स्वतःची पण. तर चला या व्हिडिओचा एंड जे मी इथंच करतो, भेटू आपण डायरेक्टली उद्या पुढच्या माझ्या ब्लॉगमध्ये. तर bye, good night, wish you well, bye. तर या साईडला बघू शकता तुम्ही बैलाला जे आत्तापासून जे बैल मालक त्यांचे बैलाची जी उद्याची फाटी असणार आहे ना, ते आताच दाखवण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यांचा.
मगाचपासून जे म्हणजे एक दोन बैल मी बघितलेत जे असेच आले आणि बैल मालक त्यांना उद्याची ज्यांची तयारी सुरूच आहे त्यांच्या उद्याची गटाची जी फाटी असणार आहे ते पूर्णपणे त्यांना दाखवत आहेत.
केसरी हा मिटवी अन्याया, रांगड्या मातीचा मर्द गडी, अर सच्चा लढवय्या, लढवय्या लढवय्या चंद्रहार दादा, डबल Maharashtra Kesari चंद्रहार दादा, मरहट्टी छावार चंद्रहार दादा, धक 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 तालावार चंद्रहार दादा, मरहट्टी छावार चंद्रहार दादा, धक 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 तालावार चंद्रहार दादा.
युवकांचा आवाज रे चंद्रहार दादा, वृद्धांचा आधार रे चंद्रहार दादा, भगिनींचा सखा रे चंद्रहार दादा, महाराष्ट्राचा छावा रे चंद्रहार दादा.
आला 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 मरहट्टी छावा हा चंद्रहार दादा, धगधगता लावा हा चंद्रहार दादा. सज्ज सदा करी सेवा, सेवक हा जनतेचा, बनून हा लढतोया आवाज तरुणाईचा.
गोर गरीब लहान थोर लाविती जीव ज्यांना, अडी नडीत होऊन येती आधार हा मायेचा.
लढवय्या लढवय्या चंद्रहार दादा, डबल Maharashtra Kesari चंद्रहार दादा, मरहट्टी छावार चंद्रहार दादा, धक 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 तालावार चंद्रहार दादा, मरहट्टी छावार चंद्रहार दादा, धक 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 तालावार चंद्रहार दादा.
गोवंशा संवर्धनासाठी संकल्प केलाया, गौरविले विजयींना दोन थार देऊनिया, तालमीला देशात ह्या अव्वल दर्जा दिला, कुस्तीला हृदयात र जीवा पाड जपतोया.
लढवय्या.